मंडळी, कायद्याच्या मदतीनं गुन्हेगारांपासून सर्वसामान्य लोकांचं रक्षण करणारे आणि कायद्याचं राज्य राखण्यात सगळ्यात मोठा वाचा उचलणाऱ्या वकिलांबद्दलच या वर्षाच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक घटना घडली होती. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसचा दिवस. Rahuri येथील वकील पती पत्नीची डोक्यात प्लास्टिकच्या पिशव्या घालून निर्घृणपणे हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली होती. तसंच मारेकऱ्यांनी पुरावा नष्ट करण्यासाठी दोघांचे मृतदेह साडीत गुंडाळून विहिरीत फेकले होते. मंडळी, त्यावेळी या वकील दाम्पत्याच्या खुनाचं प्रकरण राज्यभर गाजलं होतं. सुरुवातीला त्यांच्या मृत्यूला आत्महत्येचा अँगल देण्यात आला होता, पण नंतर जे कांड उघडकीस आलं त्यानं सगळा नगर जिल्हा हादरून गेला. घटना घडली तेव्हा विविध वकील संघटनांनी या घटनेचा निषेध करत वकील संरक्षण कायदा करण्याची मागणी केली होती. दरम्यान वकिलांच्या मागणीनंतर हा तपास सीआयडीकडे सोपवण्यात आला होता. मंडळी, त्यानंतर या हत्याकांडाबद्दल पोलिसांनी मुख्य संशयित आरोपी किरण उर्फ दत्तात्रेय दुशिंग याच्यासह सागर खांदे, शुभम महाडिक, हर्षल ढोकणे आणि बबन मोरे या पाच आरोपींना अटक केलेली होती. दरम्यान परवा सोमवारी नऊ तारखेपासून अहिल्यानगर जिल्हा न्यायालयात प्रधान जिल्हा न्यायाधीश अंजू शेंडे यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी सुरू झाली. सुनावणी दरम्यान यातील हर्षल ढोकणे या माफीच्या साक्षीदारानं कोर्टासमोर या हत्येचा संपूर्ण घटनाक्रम उलगडला. आरोपीने तो सगळा घटनाक्रम उलगडून सांगितल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसला. तसंच आरोपी कबुली देत असताना अचानक त्याला भोवळ आल्यानं सोमवारी सुनावणी थांबवण्यात आली. त्यानंतर मंगळवारी सुनावणी झाली. मंडळी, या प्रकरणाची न्यायालयीन सुनावणी सध्या सुरू असून आरोपीने नेमकी काय काय कबुली दिली आणि हत्याकांड त्यांनी कसं घडवून आणलं याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय. मंडळी, त्या वकील पती पत्नीच्या धक्कादायक हत्याकांडाबद्दल अधिक माहिती अशी की राजाराम आढाव व मनीषा आढाव हे पती पत्नी Rahuri तालुक्यातील मानोरी या गावात राहत होते. हे दोघेही Rahuri न्यायालयात वकिली करत होते. दरम्यान या वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजेच पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या दोघांचा निर्घृणपणे खून झाला होता. मंडळी, वकील पती पत्नीच्या या खुनानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी बबन मोरे, किरण दुशिंग, शुभम महाडिक, सागर खांदे आणि हर्षल ढोकणे अशा पाच आरोपींना अटक केली होती. मंडळी, या धक्कादायक हत्याकांडाबद्दल सध्या अहिल्यानगर जिल्हा न्यायालयात जिल्हा प्रधान न्यायाधीश अंजू शेंडे यांच्या न्यायालयासमोर सोमवारपासून सुनावणी सुरू झाली असून सोमवारी सुनावणीचा पहिला दिवस होता. या सुनावणीसाठी सरकारी पक्षाचे वकील असलेले ॲडव्होकेट उज्ज्वल निकमही न्यायालयात उपस्थित होते. मंडळी, या पाच आरोपींपैकी हर्षल ढोकणे हा सध्या या प्रकरणात माफीचा साक्षीदार बनला आहे. माफीचा साक्षीदार म्हणून सोमवारी त्याची साक्ष नोंदवण्यात आली. दरम्यान वकील दाम्पत्याचे Rahuri न्यायालयातून अपहरण करून त्यांच्या मानोरी येथील घरी नेईपर्यंतचा आणि नंतर हत्येचाही घटनाक्रम त्यानं उलगडून सांगितला.
हर्षलच्या कबुली जबाबानुसार घटनेच्या एक दिवस आधी त्यांनी वकील दाम्पत्याच्या अपहरणाचा कट रचला. त्यांनी सांगितलं की मयत राजाराम व मनीषा आढाव हे दोघे राहुरी न्यायालयात वकिली करत होते, हे आम्हाला माहिती होतं. दरम्यान हत्येच्या दिवशी म्हणजेच पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शुभम राहुरी येथील न्यायालयात गेला. त्यानं मयत वकील राजाराम यांची भेट घेतली. मित्राचा पाथर्डी न्यायालयात आज जामीन आहे, तिकडे जायचे असं सांगून त्याने राजाराम यांना सोबत घेतलं. दरम्यान त्यांना एका कारमध्ये बसून निर्जन स्थळी नेलं. तिथं त्यांना मारहाण केली व पत्नी मनीषा यांना फोन करून बोलावून घेण्यास सांगण्यात आलं. राजाराम यांनी मोठ्याला जायचं आहे, तुला घेण्यासाठी शुभम कोर्टात येईल, त्याच्यासोबत तू ये असं आपल्या पत्नीला फोनवरून सांगितलं. त्यांनी सांगितल्यानुसार त्यांच्या पत्नी मनीषा तिथं आल्या. आल्यानंतर त्यांनी पतीचे हातपाय बांधलेले पाहिले आणि माझ्या पतीला बीपीचा त्रास आहे, त्यांचे तोंड बांधू नका असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यानंतर आरोपींनी मनीषा यांनाही मारहाण केली व त्यांचे तोंड बांधण्यासाठी दुपट्टा मागितला. दरम्यान आरोपींनी दुपट्ट्यानं दोघांचं तोंड बांधून त्यांना एका कारमधून त्यांच्या मानूर येथील बंगल्यावर आणलं. त्यांच्या बंगल्यावर एक गडी होता. त्याला आरोपींच्या सांगण्यावरून वकील राजाराम आढाव यांनी आधीच फोन करून घरी जाण्यास सांगितलं होतं. त्यामुळे ही घटना घडली. त्यावेळी त्यांचा गडी घरी नव्हता. म्हणजे आरोपींनी सावधपणे हा कट रचलेला होता. कुणालाही संशय येणार नाही याची काळजीही आरोपींनी घेतलेली होती. दरम्यान बंगल्यावर गेल्यानंतर मनीषा यांच्याकडील चावी घेऊन आरोपींनी घरात प्रवेश केला. ही सगळी माहिती सांगत असतानाच माफीचा साक्षीदार असलेल्या आरोपी हर्षलला अचानक भोवळ आली. त्यामुळे सोमवारचं न्यायालयीन कामकाज थांबवण्यात आलं. यावर मंगळवारी पुन्हा सुनावणी होईल आणि उर्वरित घटनाक्रम समोर येईल अशी माहिती विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सोमवारी पत्रकारांना दिली होती. पुढे मंगळवारी परत कामकाज सुरू झाल्यानंतर हर्षलनं पुढचा घटनाक्रम सांगितला. आम्ही आढाव दाम्पत्याला त्यांच्याच घरात बांधून ठेवलं होतं. त्यावेळी मनीषा यांच्या खात्यावरून राजाराम यांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर केले. त्यावेळी दुशिंग याने त्यांच्याकडून एटीएम कार्ड काढून घेतलं. दरम्यान मनीषा यांच्या हातातील ब्रेसलेटही काढून घेतलं. परवा न्यायालयात त्या दोन्ही वस्तू हर्षलने ओळखल्या. ब्रेसलेट काढून घेतल्यानंतर मुख्य आरोपी किरण दुशिंग यानं राजाराम आढाव यांच्याकडे आणखी पैशांची मागणी केली. त्यावेळी आपल्याकडे अजून पैसे नाहीत असं आढाव दाम्पत्यानं त्यांना सांगितलं. त्यानंतर आरोपींनी चिडून आढाव दाम्पत्याला त्यांच्याच कारमधून पुन्हा एकदा ब्राह्मणी शिवारातील वन विभागाच्या मोकळ्या जागेत आणलं. तिथे दुशिंगनं पुन्हा त्यांच्याकडे पैशाची मागणी केली. त्यावेळी त्यांनी पैसे नसल्याचं सांगितलं. त्यावर पैसे दिले नाही तर अत्याचार करण्याची धमकी दुशिंग याने मनीषा यांना दिली असंही हर्षलने न्यायालयासमोर सांगितलं. दरम्यान पैसे नाहीत म्हणाल्यानंतर मुख्य आरोपी दुशिंगने आढाव यांच्या डोक्यात प्लास्टिकची पिशवी घालण्यास सांगितली.
त्यानंतर त्याच्या गळ्याला चिकट टेप लावली, त्यामुळे आढाव बेशुद्ध पडले. त्यावेळी मनीषा ओरडून म्हणाल्या की तुम्ही वकील साहेबांना मारलं, आता मलाही मारून टाका. त्यानंतर दुशिंगनं त्यांच्याही डोक्यात पिशवी घालण्यास सांगितलं आणि त्यानं त्यांच्या गळ्याला चिकट टेप लावला. शिवाय त्यांच्या पाठीत बुक्क्या मारल्या. त्यानंतर त्याही गप्प झाल्या. त्यानंतर दुशिंगनं आम्हाला दगड गोळा करण्यास सांगून कारच्या डिकीत टाकण्यास सांगितलं. दरम्यान त्यानं शुभमला हॉटेल रॉयल पॅलेसमधून दोन गोण्या आणण्यास सांगितल्या. तोपर्यंत दुशिंग व अन्य साथीदारांनी आढाव दाम्पत्याच्या डोक्यातील पिशव्या काढल्या आणि त्यांना बेशुद्धावस्थेतच कारमध्ये बसवलं. कार उंबरे गावात आली. दुशिंगनं बबन मोरेला त्याच्या घरून दोन साड्या आणण्यास सांगितल्या. नंतर कार थेट उंबरे गावाच्या स्मशानभूमीकडे नेली. तिथे दोघांना गाडीतून बाहेर काढलं आणि साडीने त्यांचे हातपाय बांधले, सोबत दगडही बांधले आणि दोन्ही गोणीत भरून त्यांना विहिरीत ढकलून दिलं. त्यानंतर आम्ही आढाव यांची कार राहुरी न्यायालयाच्या आवारात आणून लावली. दरम्यान आम्ही तेथून जात असताना पोलिसांची एक गाडीही आम्हाला पास करून गेली होती. त्यानंतर दुशिंगने आम्हाला घरी आणून सोडलं. असा सगळा घटनाक्रम माफीचा साक्षीदार हर्षदने कोर्टासमोर सांगितला. दरम्यान आढाव यांच्या एटीएम मधून काही रक्कम आरोपींनी काढून घेतली होती, पण या वकील दाम्पत्याची हत्या केल्यानंतर चार ते पाच लाख रुपये आम्हाला मिळणार होते. मात्र किरण दुशिंग याने आम्हाला प्रत्येकी फक्त दहा दहा हजार रुपये दिले, असं हर्षलनं आपल्या जबाबात म्हटलं. मंडळी, कबुली जबाब देण्याआधी हर्षलने आरोपींसमोर साक्ष देण्यास मला भीती वाटत असल्याचं कोर्टाला सांगितलं होतं. त्यामुळे कोर्टात त्याच्यासाठी एकतर्फी काचेचे दालन करण्यात आलं होतं. त्यामुळे कबुली जबाब देताना हर्षलची व अन्य आरोपींची नजरानजर होत नव्हती. मंडळी, यानंतर माफीचा साक्षीदार हर्षलची संशयित आरोपीचे वकील सतीश वाणी यांनी उलट तपासणी सुरू केली. त्यात हर्षल म्हणाला की मी न्यायदंडाधिकारी यांनी नोंदवलेला जबाब वाचून पाहिला होता. मी सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी आठ वाजेपर्यंत पोलिसांच्या ताब्यात होतो. त्यांनी गुन्ह्याबद्दल विचारपूस केली होती. त्या चौकशी दरम्यान माझ्याकडून काहीही लिहून घेतलेलं नव्हतं. शिवाय मी केलेल्या गोष्टींचा मला पश्चाताप झालाय म्हणून या सगळ्या गोष्टी मी कबूल करत आहे, असं हर्षदनं उलट तपासणी दरम्यान सांगितलं. दरम्यान दुशिंगनं दिलेल्या पैशांचं काय केलं असं वकिलांनी विचारलं असता तो म्हणाला की मला पश्चाताप झाला होता, त्यामुळे ते पापाचे पैसे नको म्हणून मी ते जाळून टाकले. म्हणजे या खटल्यामध्ये सध्या सरकारी पक्षाकडून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम व मुख्य संशयित आरोपी किरण दुशिंग यांच्या वतीने ॲडव्होकेट सतीश वाणी हे बाजू मांडत असून सुनावणीवेळी न्यायालयात वकिलांसह नागरिकांनी गर्दी केली होती. म्हणजे या वकील दाम्पत्याच्या खुनाचं प्रकरण राज्यभर गाजलं होतं. त्यावेळी विविध वकील संघटनांनी या घटनेचा निषेध करत वकील संरक्षण कायदा करण्याचीही मागणी केली होती. दरम्यान या प्रकरणाचा प्राथमिक तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केला असून सध्या ठेंगे यांनी येथील जिल्हा न्यायालयात दीड हजार पानांचं दोषारोपपत्र सादर केलेलं आहे. त्यामध्ये आरोपींनी दहा लाख रुपयांसाठी वकील दाम्पत्याचा निर्घृणपणे खून केल्याचं नमूद आहे. शिवाय आरोपींनी आढाव यांच्या बँक खात्यातून त्यांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर केल्याचंही तपासात समोर आलेलं आहे. मंडळी, माफीच्या साक्षीदारामुळे या भयानक हत्याकांडाचा संपूर्ण खुलासा कोर्टासमोर झाला आहे. या घटनेनं पुण्याच्या जोशी अभ्यंकर हत्याकांडाची आठवण ताजी झाली आहे. असो, फक्त दहा लाख रुपयांसाठी वकील पती पत्नीची या पद्धतीने अतिशय निर्घृणपणे हत्या करणाऱ्या या आरोपींना काय शिक्षा हवी असं तुम्हाला वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.